ए बाई, बस ना बस रे.
हो हो, बसतो ना. हे बा बुद्ध विहार मस्त.
माय बी घाटीत नाही चालला घास.
बरं बरं, जाते ना आता, बसतो ना जेवण करायला. मस्त कढी आहे, चावल आहे, अचार आहे, एक नंबर जेवण आहे. बस झालं ना माय व, बस झालं हा, बस झालं ना, बस झालं ना, चला ना, निघा ना.
तो पांढरा टावेल कुठे आहे का? पांढरा टावेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही दर्शनासाठी, ते बी मस्त बुद्ध भूमीवर चाललो आम्ही शिरलेले दर्शनासाठी. तर त्यासाठी मस्त जेवणाचं सगळं सामान आम्ही गाडीमध्ये लोड केलं. हे बघू शकता, आम्ही चाललो पिकनिक करायसाठी मस्त बुद्ध भूमीवर. मस्त जेवण वगैरे सगळं व्यवस्थित ठेवा रे, मस्त हा, चांगलं व्यवस्थित ठेवा, आरामशीर. भाजी गिजी सगळं ठेवलं ना तो. बर बर बर, चला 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 लवकर. हे माझी मदर, चाल ग माय पहिले लवकर कर कर. हे माली माय, हे बघू शकता. आणि आता सगळ्याच तयार झाल्या, आम्ही तयारी करून तर बसलो, पण या माणसाच्या तयार राहायला माहित आहे. चला दाखवतो मी तुम्हाला. चला चला लवकर चला, लवकर चला. काय काय राहिलं कोणाचं? अजून शूजच राहिला का तुमचा? मेकअपच राहिला का? काही होईन बाबा मेकअप आता. झालं का? झालं
हो.
ताई, चाल झालं. जीजू चला जीजू. झालं का रे बा किरण? झालं का?
प्रेस चालू आहे.
हे पा, आता लोक बसले, सगळं जण आता लोक बसले. आता आम्ही बाहेर झालो, रेडी रेडी झालो. आणि आता हे बा मेजर साहेबाचं चाललं शूज करणं, मला भावाची चालली प्रेस करणं, असं आहे का? आणि बसले कवाचे बसले ते वाट पाय. चला आता भेटू मस्त बुद्ध भूमीवर आहे ना. झालं का नाही तुमचा मेकअप? कोणच पाहिजे तुम्हाला?
लग्न करावं लागते दुसरं.
लग्न करावं लागते का? हो का?
पोरगी हिरोईन आहे.
मग काय तर पामा हे काय म्हणते बाई, पोरगी हिरोईन आहे.
नाही, ते तर खरंच आहे, एकदम गोल मोठं.
गोल मोठं.
ठीक आहे.
चला परफ्यूम मारा पटापट.
हो दे. तू भी बाहर.
हा चल दे मार. चला मारा सगळे परफ्यूम मारा पटापट.
हा हाय बॉबी आमचा. आ चला जीजू, जीजू, जिजाजी, चला पटकनी. काय ना गाडीतला वाटते. मी कशी दिसू राहिली? अरे हे पकड रे बॉबी, कशातला आहे गॉगल?
हॅपीने दिला मला.
हा हा हा, चला साहेब.
गाडीतला.
कशी दिसू राहिली मी कमेंट करून नक्की सांग जाय ना, आणि लाईक कर जा बरं, लाईक कर जा आपल्या व्हिडिओले. आणि कशी दिसू राहिली कमेंट करून नक्की सांगायचं आहे ना. बहीण कशी दिसते तुमची खतरनाक. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो मस्त बुद्ध भूमीवर.
किती जण लागलं तर सांभाळ
आणि ते आमची अवलाद पा कशी गाडी घेऊन निघू राहिली. अरे बापरे, तर ते आमची अवलाद पा कशी गाड्यावर आहे ते. पा ते अवलाद. या दोघायला म्हणलं होतं मी स्टॉल बांधा रे.
कशी करून राहिली पहा.
हा हे पा, पा आपला हिरो कसा दिसू राहिला. दुसरा आपला हिरो तो ये मोबाईल येत आहे पा. म्या मोबाईल मोबाईल मोबाईल, म्या मोबाईल सर्व पिस्स करून टाकलं बाया माणसाले. हा बा, हे इकडे बी मोबाईल घेऊन आहे. आता एवढ्याशा लेकराले मोबाईल पाहिजे का? पण बाई मोबाईल शिवाय राहत नाहीये, माहित आहे. इकडे पाय स्वरा, स्वरा. अरे बापरे, इकडे इकडे तोंड इकडे जरासं करणं. अरे बापरे, एक नंबर, एक नंबर.
हे बघ,
हिरोईन दिसू राहिली
ते मल्लिकार्जुन. नाही नाही नाही,
मल्लिकार्जुन.
हे कोणती हिरोईन काय
काय सांगा, मल्लिकार्जुन कोणती होय
दादाने काढले वाटते जुन्या काळातले वाटते.
कोणती होय तर
लय जुन्या काळातली आहे ती.
मल्लिकार्जुन.
हा.
पप्पा, पप्पा कुठे आहेत बा पप्पा?
तो बाबूराव आला, तो आमचा हिरो आला.
मागे. तेव्हा मातवाने किती खतरनाक दिसायला गाडी चालवत तर.
त्यानं हा पा आपला हिरो, हा पा आपला हिरो, हा एक हिरो, हा एक हिरो.
दोन्ही हिरो हिरो.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आलो आता बुद्धभूमीवर. हे पहा एक नंबर, बिलकुल लय रम्य वातावरण आहे. पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा पुतळा पहा किती मस्त बांधलेला आहे. आणि हे पहा गौतम बुद्धाची मूर्ती, हे पहा एक नंबर. आणि आपली फॅमिली सगळी आता गाड्या वगैरे लावू राहिले. हे आमची ताई मस्त व्हिडिओ बनवू राहिली नाही, व्हिडिओज बनवत राहते आपली ताई, इंस्टाग्रामचे रील्स बनवत राहते. आणि हे पहा वाव, एक नंबर आहे, मस्त रम्य वातावरण आहे इकडे, आहे की नाही. लावली मेजर साहेबांना गाडी लावली. अरे पिलू चप्पल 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 पेन चप्पल चप्पल दे तिची. चला निघा आता, दुसरी त्याच्या खाली जायला. नंबर आहे वा.
मामी.
मित्रांनो, हे आहे बुद्धभूमी शिरला है ना. एक नंबर बिलकुल मूर्ती आहे. वाव, एक नंबर. ए दिसली ओ बाई.
चला बोलू.
हा.
थांबा. ठेव बरं मी काय मी काय म्हणतो ताई, ताई.
हम्म. बुद्धं नमामि, धम्मं संघं.
बबी दादा. ये.
काय म्हणतो? काहून? आम्ही
पडली ते बाच्यानं.
यो यो यो.
चला साखरबाळ्या वाटा.
प्रोत्साहन द्या ना ज्याची लय भयानक राग भरते भरते बी.
पप्पा.
नाही.
व्हिडिओ बनवायला सांगितलं ना,
तेच म्हणून
नाही काही नाही बा.
लय लय हुशार पोरगी आहे ती, आहे की नाही बाई?
राहिलो, तेच म्हणून राहिलो.
हुशार आहेस ना?
ओके. नाही तुमका आला, तुमका आला.
ताई, ये ना इकडे.
पिलू बा, हे घे, हे घे, हे घे, हे घे माझ्याजवळ.
लागतो बा.
थांब, थांब, उचल ताई, ताई उचल. हा, उचला लागतील, पडल्यावर उचला लागतील तुले.
जेवून राहिले रे बाबा, बायको जेवून राहिले. बस बरं लवकर.
नमस्कार मित्रांनो, हे पहा आता आम्ही मस्त इकडे जेवण चालू आहेत आमचे मस्त.
ए बाई, बस ना, बस रे.
हो हो, बसतो ना. हे बा बुद्ध विहार मस्त.
माय बी घाटीत नाही चालला घास.
बरं बरं, जाते ना आता, बसतो ना जेवण करायला. मस्त कढी आहे, चावल आहे, अचार आहे, एक नंबर जेवण आहे. तर चला या जेवण करायला सगळे, सगळे पब्लिक चला या जेवण करायला, आपली महाराष्ट्राची जनता. तर लय रम्य वातावरण आहे, लय रम्य वातावरण आहे. तुम्ही बी एकदा या शिरला बुद्ध भूमीवर या तुम्ही सगळेजण.